Good morning, hello guys, कसे आहे सर्व? I hope चांगले असाल आणि चांगले राहा. अ, आज लग्नाचा दिवस आहे, वेडिंग डे आहे, बट आम्ही लेट झालो आहे. उठलो आहे पाच, सॉरी साडेपाचला उठलो आहे काहीतरी. तीन बस होत्या, तीन बस त्या लोकांनी केल्या होत्या, बट एक गेली, एक फुल झाले. अरे यार, दुसरी गाडी आम्ही पकडतोय. ॲक्च्युली दुसऱ्या बसमधून जाणार आहे. अँड आता वाजले सात, उठलो आहे साडेपाचला, निघालो म्हणजे खूप टाईम झाला. काय खूप लोक आहे आमच्या फॅमिलीमध्ये, सर्वांचे आंघोळ वगैरे सब भरपूर टाईम लागला. तर बघूया. आणि दुसरा सीन झाला की भाई की माझे जी कपडे आणले होते वाट लागली पूर्ण. बस आली आताच, भरपूर टाईम लागला पूर्ण बस खाली. <laughs> दोघंच बस. एवढी गर्दी झाली ना, झोप आली, एक मस्त झोप काढली मी. काय बोलतो, काय लागलं, पाऊस येतोय. कडक एक नंबर. आजी आजी बसले मस्त. कशी आहे आजी? मस्त ना, एकदम मस्त. सहा वाजता, साडेपाच वाजता उठून सात वाजता निघालो, साडेसातला, आणि आता वाजले पावणे दहा, तरी पण गाडी नाही सुटली. आजी परत बघायला लागली, आजी परत बघते. आणि गर्दी बघा किती आहे ती. चला भेटूया. उभे आहेत बघ. बघते तू, अरे व्हिडिओ काढते. आईस आता पोचलोय. एवढा किती वाजले? अकरा वाजले, अकरा वाजता पोचलोय. आणि पोचता पोचता नाश्ता राहून वाजला, पण दिसलं दुसरंच काहीतरी. बघा, पण जेवण, सर्वांकडे जेवण चालू आहे. असं वाटतं की जेवण करून घेऊया पहिलं. आद्या आदिकला नाश्ता नाही आवडला, हा थोडा खातोय, थोडा टाकून देतोय. <laughs> कोण बघेल मेले. चार वेळा उलटी केला येताना <laughs> आणि नंतर खायला बसला, आणि आता पोहे टाकून देतोय. आता मी खा, आता माणसं आल्यावर खायला लागला. <laughs> इच्छा गावात जेवण जेवण तू लवकर वाढ.
अक्षय, लग्न कधी आहे तुझं? तुझं लग्न कधी आहे? हा, कधी लग्न कधी आहे? हा, पुढच्या महिन्यात आहे. पुढच्या महिन्यात पण आता सुट्टी घ्यायला लागेल.
ना कॅमेरा हे आहे थोडा.
बरं आहेत ना? हो मुंबईकर, कशा आहात तुम्ही? बरं आहे ना?
पुढच्या वर्षी ग- गण्याचं लग्न होणार आहे. गण्या हा बघा गण्या.
तुझं लग्न होणार आहे ना पुढच्या वर्षी?
हा, पुढच्या वर्षी लग्न आहे माझं, बेंबाच्या मजा करायची, धमाल करायची, मजाच मजा.
तुझं लग्न ना? काय?
बियरच्या बाटल्या बिटल्या सगळं आहे, काय टेन्शन घेऊ नका.
आम्ही विचार केला की लग्न आल्यावर जेवायला बसूया, पण एवढ्या लवकर असे भिकाऱ्यासारखी लोक गेली तर काय सांग.
ही गर्दी बघून आमचं मन उडालं.
जेवायला. ते बघा इथं किती फास्ट फास्ट वेळ जात आहे.
रिकामं झालं सर, सर्व रिकामं झालं.
हलतो रे फोन भारी आलं.
भरती आले मला, भरती आले.
तुकडा
जाने कहाँ छुप जाती है वो लड़की बहुत याद आती है, वो लड़की बहुत आती है, वो लड़की बहुत
बोलो कुछ.
मामाला काय आठवतंय काय? काय आठवतंय काय? गा- गाणं ऐकून काय आठवतंय काय बोलतो? भूत होता आणि भागू आहे ना यांच्या घरी होती.
कसं ओरडलं?
पण काय बोलली?
असं रडव माणसासारखं रडव.
इथे ह्याच्या खाली झोपलेलं चिऱ्याच्या समोर आणि स- मान धरला आणि चक्का चक्का मारत हे.
आज पण भूताची स्टोरी चालू आहे.